प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा हप्ता आज जाहीर होणार आहे. या योजनेअंतर्गत 9.5 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. याचा देशभरातील जवळपास 9.75 कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. अनेक जिल्ह्यात बदलतोय रब्बी हंगामाचा पॅटर्न. राज्यात दुष्काळी तालुक्यातही वाढतोय रब्बीचे क्षेत्र. यावर्षी उन्हाळी कांदा आणि गव्हासह मक्याच्या लागवड क्षेत्रामध्ये होणार लक्षणीय वाढ. हमी केंद्र सुरू होण्यापूर्वी सोयाबीनच्या भावामध्ये तेजी, दर वधारले. यवतमाळ बाजार समितीने दिला 5855 रुपयांचा भाव. सर्व जिल्ह्यामध्ये सोयाबीन खरेदी हमी भाव केंद्र सुरू झाले आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात थंडीच्या लाटेचा इशारा. उत्तरेकडे थंड वाऱ्याचे प्रवाह सुरू असल्याने राज्यात थंडीची मोठी लाट येणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. पहिल्याच दिवशी सीसीआयच्या केंद्रावर कापसाला 8000 रुपयांचा भाव. नांदेड जिल्ह्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सीसीआयद्वारे कापसाला 8060 रुपयांचा भाव मिळाला आहे. सोयाबीन खरेदीसाठी हेक्टरी मर्यादा जाहीर. राज्यात सोयाबीनची हमीभावाने खरेदी करण्यासाठी जिल्हानिहाय जाहीर करण्यात आलेली मर्यादा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सप्टेंबर 2025 मध्ये झालेल्या अतिवृष्टीचे अनुदान खात्यावर जमा न झालेल्या शेतकरी बांधवासाठी महत्त्वाचे आवाहन. अतिवृष्टीचे अनुदान प्राप्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी तातडीने ई-केवायसी करून घ्यावी. ई-केवायसी अभावी शेतकऱ्यांचे 38 कोटी रुपये प्रलंबित आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 54,000 शेतकरी नुकसान भरपाईपासून अजून वंचित. ई-केवायसी प्रलंबित असलेल्या तालुक्यांच्या याद्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. कापूस मक्याला हमीभाव नाही, ज्यामुळे अनेक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आपला कापूस, सोयाबीन आणि मका घरातच साठवून ठेवला आहे. योग्य दर मिळण्याची शेतकऱ्यांकडून होत आहे मागणी. खरीपातील पिके काढणीचे कामे आले अंतिम टप्प्यात. रब्बीची पेरणी सुरू. सर्व जिल्ह्यामध्ये खरीपातील ज्वारी, सोयाबीन पिकांची काढणीचे कामे पूर्ण झाली असून रब्बीच्या कामांना वेग आला आहे. सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसायासाठी 50 लाख रुपयापर्यंत कर्ज आणि 35% अनुदान. कुटुंबातील केवळ एका व्यक्तीलाच मिळणार या योजनेचा लाभ, ज्याद्वारे सुशिक्षित बेरोजगार तरुणी तरुणांना हाताला काम मिळणार आहे. वारंवार ई-केवायसीची सक्ती, अनुदानासाठी उडतंय तारांबळ. शेतकऱ्यांना शासकीय अनुदानासाठी ई-केवायसी करणे, फार्मर ID काढणे, आधार लिंक करणे असे कामे वारंवार करावे लागत असल्याकारणाने शेतकरी झाले हैराण. ई-केवायसीसाठी लाडक्या बहिणी थंडीत कुडकुडत रांगेमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते अखंडपणे समोरही चालू ठेवण्यासाठी बहिणींना वडिलांच्या किंवा पतीच्या आधार कार्ड माहिती भरावी लागणार आहे.
हरभरा पेरणी करताना जैविक खताची करावी बीज प्रक्रिया. विविध रोगापासून आपल्या हरभरा पिकाला वाचवून भरघोस उत्पन्न घेण्यासाठी हरभरा बियाणांची कीटकनाशके आणि जैविक बुरशीनाशकेची बीज प्रक्रिया करावी. आता गुंठाभर जमिनीचीही व्यवहार होणार सातबाऱ्यावर नाव लागणार. नगरपालिका हद्दीत तुकडेबंद कायदा रद्द. जमिनीच्या व्यवहारामध्ये येणार सुलभता. शेंगा पोखरणाऱ्या अळीचा तुरीवर प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेत. सध्या राज्यामध्ये तूर पीक फुल आणि कळी अवस्थेत येत आहे, त्यामुळे विविध रोगाचा प्रादुर्भाव देखील होताना दिसून येत आहे. निराधार योजनेचे लाभार्थी मानधनाअभावी त्रस्त. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानावर आधार लिंक, बायोमेट्रिक ठसे यासारख्या तांत्रिक अडचणीमुळे हप्ता मिळण्यास विलंब लागत आहे. मारापूर मंडळातील 5101 शेतकऱ्यांना 4 कोटींचा दिलासा. सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना भरपाई देण्यात येत आहे. यंदा 3500 रुपये ऊसाचा पहिला हप्ता मिळवण्यासाठी केला ठराव. गांधेगाव येथे ऊस परिषद. मागण्या मान्य न झाल्यास ऊसतोड न करण्याचे शेतकऱ्यांना इशारा. वापसा नसल्याने रबीच्या पेरण्यांना उशीर. पेरणीची लगबग सुरू. गहू हरभऱ्याला शेतकऱ्यांची अधिक पसंती. यावर्षी समाधानकारक पाऊस झाल्याने त्याचा रबीत होणार फायदा. एक ॲप शेतकऱ्यांना फायदे अमाप. महाविस्तार ॲपद्वारे हवामान अंदाज, बाजारभाव, पीक व्यवस्थापन, रोग कीड निदान, सरकारी योजनांची माहिती देण्यात येत आहे. जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी इयर टॅगिंग आवश्यक. घुमरे. राज्यातील सर्व पशुधनाचे इयर टॅगिंग करून त्याची नोंद भारत पशुधन प्रणालीवर घेण्यासाठी शासनामार्फत GR काढण्यात आला आहे. नुकसान भरपाईसह रबीचे अनुदानही जमा करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. अनेक जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचे nukshan bharpai लवकरात द्यावी अशी शेतकऱ्यांची केली मागणी. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्तांना मदत. येवला तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. आतापर्यंत नाशिक जिल्ह्यातील अनुदान प्राप्त शेतकरी संख्या आहे 49,241. रोपेच नसल्याने शेतकऱ्यांचे कांदा बियाणे पेरणीवर भर. वेगवेगळे प्रयोग करून कांदा लागवडीचा खटाटोप करण्यात येत आहे. पोकराच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात. जिल्ह्यातील 674 गावे, मालेगावमधील 142 तर सुरगाण्यामधील 59 गावांचा झाला योजनेमध्ये समावेश. कापूस वेचायला मजूर मिळेना, दर 6700 रुपयावर स्थिरावला. कापूस वेचणीला मजुरांना 10 ते 12 रुपये प्रति किलोचा दर द्यावा लागत असल्या कारणाने शेतकरी झाले हैराण. हमीभाव कापूस उत्पादकांच्या फायद्याचा की तोट्यांचा? केवळ एकरी 5 क्विंटलच कापूस सिशाद्वारे खरेदी करण्यात येत असल्या कारणाने शेतकऱ्यांमध्ये निराशा.
हमीभाव केंद्रावर QR कोडच्या सहाय्याने होणार पोते स्कॅन. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना मेसेज पाठवणे सुरू, ज्याद्वारे शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीसाठी येणाऱ्या तांत्रिक अडचणी दूर होणार आहे. अनेक बाजार समित्यांमध्ये मका पिकाची आवक वाढली असून विविध बाजार समितीमधील आजचा मका बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कृषी अधिकाऱ्यांना मिळणार लॅपटॉप, शेतकऱ्यांचाही वेळ वाचणार. बांध्यावर गावातच अपडेट करता येणार. माहिती ऑनलाईनची कामे पटपट मार्गी लागणार. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याने सीताफळ बागेवर फिरवला जेसीबी. सलग 2 महिने मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे सीताफळ पीक खराब झाले, त्यात भावही नाही. थंडी वाढल्याने बाजारात गरम कपड्यांची मागणीही वाढली. ब्रँडेड शोरूमसह नेपाळी दुकाने उबदार कपड्यांनी सजली. सरकारी असो की कंत्राटी, सर्वांना मिळेल जन आरोग्य योजनेचा लाभ. 7,57,000 लोकांनी ई-केवायसी पूर्ण. कर्मचाऱ्यांसाठी तसेच शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय. केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी लाडक्या बहिणींची धावपळ सुरूच. संकेतस्थळ संथ गतीने असल्यामुळे ई-केवायसी करण्यासाठी मुदत वाढवावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. उच्च प्रतीच्या सोयाबीनला बियाणांची खरेदी. ज्वारी बाजरी महागली, मात्र सोने चांदी स्वस्त झाली आहे. जालना बाजारपेठेमध्ये सोयाबीनची आवक वाढताना दिसून येत आहे. मुलींच्या सुरक्षित आर्थिक भविष्यासाठी सुकन्या समृद्धी योजना राबवण्यात येत आहे, ज्याद्वारे मुलींना बँकेत खाते उघडून आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. नगर परिषद व नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र भरण्याचा आज शेवटचा दिवस. राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुका घेण्यात येणार आहे. अन्नधान्य, कडधान्य आणि गळीत धान्याची पीक स्पर्धा सुरू होत आहे, ज्यामध्ये पीक स्पर्धेसाठी ज्वारी, गहू, हरभरा, कडदई व जवस पिकांचा समावेश करण्यात आला. कर्जमाफीच्या घोषणेने जिल्हा बँकेची वसुली झाली ठप्प. माजी मंत्री बच्चू कडू यांनी केलेले कर्जमाफीचे आंदोलन आणि शासनाने कर्जमाफीची केलेली घोषणा यामुळे नाशिक जिल्हा बँकेने कर्जमाफीची वसुली ठप्प केली आहे. राज्यात 19 लाख नवीन मतदार. राज्यात 9 कोटी 84 लाख मतदार संख्या आहे. 7 महिन्यामध्ये आयोगाने 4 लाख मतदारांची नावे कमी केली आहे. अंडी दर पोहोचले 700 रुपये शेकड्यावर. थंडीमुळे राज्यातील अंड्यांची मागणी वाढली आहे. विविध कारणामुळे अंडे उत्पादन घट होताना दिसून येत आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. धाराशिव जिल्ह्यातील शेती पुनर्वसनासाठी मनरेगातून 5 लाख रुपयापर्यंत मिळत आहे अनुदान. शेतकऱ्यांनी प्रस्ताव सादर करण्याचे आवाहन. 2019 पूर्वी नावावर असेल तरच मिळणार शेतकऱ्यांना लाभ. PM kisan yojana, नमो शेतकरी सन्मानसाठी नवीन नियम. आधारही आवश्यक. ज्यांनी 2019 पूर्वी शेती खरेदी केली असेल तर त्यांनाच आता PM किसान आणि नमो योजनेचा लाभ देण्यात येणार आहे.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 2540 कोटी रुपये मंजूर. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांची माहिती. जिल्ह्यानुसार मंजूर करण्यात आलेली मदतीची आकडेवारी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. रब्बी पिक विमा नोंदणीचे काम सुरू. ज्वारीसाठी 30 नोव्हेंबरपर्यंत मुदत, तर कांदा, हरभरा, गव्हासाठी 15 डिसेंबरपर्यंत पिक विमा भरण्याची शेतकऱ्यांना मुदत देण्यात आली आहे. आपल्या जिल्ह्यानुसार निवड करण्यात आलेल्या पीक विमा कंपनीचे नाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता आपल्या घरबसल्या करा आधार कार्डमधील तपशिलात बदल. लवकरच सुरू होणार नवीन ई आधार ॲप. वेळेसह खर्चाचीही होणार बचत, ज्याद्वारे नागरिकांना नाव, पत्ता, जन्मतारीख आदी तपशिलामध्ये बदल करणे शक्य होणार. मक्याची हमीभावापेक्षा कमी दराने होत आहे खरेदी. मक्याला केंद्र सरकारने 2400 रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव जाहीर केला आहे. मात्र राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये हमीभावापेक्षा कमी दरामध्ये मक्याची खरेदी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे आंदोलन. बीड येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी झाले आक्रमक. साखर आयुक्तांनी सहकारी साखर कारखान्याचा गाळप परवाना रद्द केला, त्यामुळे हा कारखाना पुन्हा सुरू करण्यासाठी मागणीसाठी शेतकऱ्यांनी केले आंदोलन. अनेक जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत 77.69% फार्मर ID तयार. उर्वरित शेतकऱ्यांसाठी विशेष मोहिमेचे आयोजन. पावसामुळे नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना nukshan bharpai प्राप्त करण्यासाठी फार्मर ID आवश्यक आहे. आवक घटल्याने खानदेशामध्ये केळी दर स्थिर. दर 500 ते 700 रुपये प्रति क्विंटल. दररोज 220 ते 225 ट्रक आवक. मध्य प्रदेशातील केळी हंगाम संपुष्टात आल्यामुळे महाराष्ट्रातील केळीच्या मागणीमध्ये मोठी वाढ होताना दिसून येत आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करा, अन्यथा आक्रमक आंदोलन उभारू, माजी खासदार संजय पाटील यांचा सरकारला इशारा. राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, यासाठी उपोषण करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. कांदा रोपे पूर्णतः नष्ट झाली. बाजारामध्ये बियाणांचा तुटवडा होणार. कृषी विभागाने कांदा बियाणे उपलब्ध करून देण्याची केली शेतकऱ्यांनी मागणी. अतिवृष्टीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे कांदा बियाणे रोपटे उद्ध्वस्त झाले आहे. कापूस खरेदीमध्ये काटामारी, शेतकऱ्यांमध्ये संताप. आधीच परतीच्या पावसाने शेतकऱ्यांच्या कापूस पिकांचे मोठे नुकसान झाले.